चालो रे अंकुश.
दादा, आपलं नाव काय?
विजय पवार.
आपलं गाव कोणतं मग?
शिरपूर.
शिरपूरच नाही का? हां, जोडी दाताला कशी आहे आपली?
दाताले आले 4-2.
4-2. आणि कामा गिमाला लावले मग?
हो हो हो.
कामाला चांगली चालते. बरं, काही मारते. तर मित्रांनो, arniचं pashupradrshan पाहिल्याच्या नंतर आपण गेलो arni बैल बाजारमध्ये, कारण गुरुवार होता आणि त्या ठिकाणी असलेल्या बैलजोड्या आपल्याला जायला थोडा उशीर झाला. तर त्या ठिकाणी ज्या काही बैलजोड्या आपल्याला कव्हर करता आल्या त्या ह्या व्हिडिओमध्ये आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जोड्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एक भाऊची आपल्याला लई कमेंट येत होती की arni बाजार दाखवा, तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ पूर्ण. तर
शेरकर आहे आता या लागलं धक्की घे.
दादा, काय नाव आपलं?
गिरस्तुरी.
बरं, मग जोडी आपली दाताला कशी आहे?
आता यंदा आले आहे.
यंदा आले का? कामा गिमाला चांगली चालते.
अरे कसे चालू द्या
कमाल काय विशेष.
बरं, काही मारते गिरते का मग असं लेकराला,
कामाला, काही विषय नाही हो.
नाही नाही नाही, अरे
बायाला लेकरायला?
काय काहीच नाही, काहीच नाही.
हो, पाया खालून निघून जायचं.
शांत एकदम नाही का?
लहान लहान लेकरं बांधते आमच्या घरी.
बरं बरं, काय किंमत काय होईल मग जोडीची?
बस ठेवली बा 90.
90 सांगायला लागले नाही का?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
8767229701.
8767 22 9701.
9701.
ठीक आहे दादा. दादा, काय नाव आपलं?
प्रेम राहतो बहुत बोडस.
गाव कोणतं आहे? बरं, मग ही जोडी आपली कशी आहे, दाताला कशी आहे?
दाताला पूर्ण आहे.
दाताला आली का?
हो.
आणि कामाला कशी आहे मग?
आम्हाला काय चांगले आहे.
कामाला चांगले आहे.
हो.
बरं, काही मारते गिरते का बाहेर लेकरं?
नाही नाही, पाया खालून चाल निघून जा तुम्ही आता.
काय आहे किंमत, काय सांगायची?
85.
85,000.
हो.
हां, बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9405 971338.
9405 971338. किमतीत काय कमी जास्त होईल ना?
हा, होऊन जाईल.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो हो, बरं बरं बरं, टाकू ना. हो ना हो ना. <laughs>
हेच आहे काय खेळ आहे बाजाराचा.
बरं, काय दादा नाव काय आपलं?
रवी चव्हाण, जोगलदरी.
गाव कोणतं आहे दादा? बरं, मग गोरं आपलं दाती कसं आहे? अवधात आहे का? कामाला लावलेलं आहे का लावायचं आहे?
लावून लावून लावून.
लावून आहे. बरं, काय किंमत काय होईल याची?
याची 40,000 सांगायला.
40 सांगायची. बरं, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, होईल होईल.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
74 98 2204 89.
74 98 2204 89. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा दादा, आपली धामणी गोरी आहे का?
ठीक आहे.
कस हा नाही, कसे आहे दाती? दोन्ही आवतात. आणि कामाला लावले का मग? कामाला लावायचे आहे. बरं, काय किंमत काय सांगता? 80 सांगायला जोडीची, कमी जास्त होईल. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
8369346849.
मग आपलं नाव काय दादा?
गोपाल रतन चव्हाण, जोगलदेवी.
गाव? बरं, ठीक आहे दादा मग. हो, येत आलोच आलोच.
हे गेले इकडं.
केरो सर.
कोणते हे आहे का आपले?
हे हे हे.
बरं बरं, घेऊ.
चांगला सेल घेते याचा.
कोणाचे होते बैल आप?
काय दा?
काय नाव आपलं?
अरुण राठोड.
बरं, मग हे गोरे आपले दाती कसे आहे?
दाती दोन दात अवदात.
दोन दात आवतात. कोणता आहे दोन दात?
इकडला.
ते दोन दात आहे पलीकडचं नाही का?
हो.
बरं, कामाला लावले का मग?
कामाला एक लावून आहे, एक नाही आहे.
बरं, काय मारते गिरते लेकरायला बायाला?
अरे दोन्ही मारत नाही, मारायला तर वरून खाली सोडते.
बरं, काय किंमत काय सांगायची?
किंमत काय 2-2.5 लाख सांगून देतो. मोकळा चोकळा सांगा लागेल ना.
हिशोबशीर सांगा द्यायची.
द्यायचे काय 1.60 पर्यंत देऊन टाकू.
1.60पर्यंत.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
96
96
89, अरे 89 नाही हो, 96 99 02 46 00.
89 96 99 02 46 00.
हा.
ठीक आहे दादा,
चांगलं काय जाऊ जरासं.
चांगलंच आहे ते, काय विशेष नाही आता सगळं.
हे आमचा गुंडा गुंडा युट्यूबवर आला पाहिजे.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
नाव सांग रे पोरा.
हां हां,
नाव सांग रे.
हे गुरु कोणाचं आहे? गुरु आहे तुमचं आहे का? कसं काय दाती कसं आहे? अवधात आहे का? लावलं का मला? बरं, काय किंमत काय सांगायची?
किंमत 50,000.
50 सांगायची. व्यवहारात?
45.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
84 99.
84 99.
84 32 09 91 90.
84
32 09 91 90.
32 09 91 90.
90.
ठीक आहे. हे दाताला कसं आहे दादा जोड? दोन्ही आवतात. कामाला लावले काय? बरं, याची काय सांगायची किंमत? 60,000 रुपये. हो.
युट्यूबवर लागले चॅनल
दादा काय नाव आपलं? नाव, गाव कोणतं आहे? बरं, मग हे गोरे आपले दाताला कसे आहे?
अवधात.
दोन्ही आवतात आहे का? कामाला लावेल आहे का?
नाही,
कामाला लावायचे आहे.
लावायचंच आहे.
बरं, काय किंमत काय होईल याची?
82 सांगितले.
82 सांगायची. व्यवहारात कमी जास्त होईल ना? बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
96 23 26 65 18.
96 23 26 65 18. बरं, काय दादा तू आणणार आहे काही?
मी आणले नाही, चार गोऱ्या.
हे चार आपलेच आहे काय?
हा.
बरं, व्यापारी मोठा आहे ते.
मोठा व्यापारी आहे. हो, हे मोठा व्यापारी आहे. इकडे घ्या थोडा.
हां
हे मोठा व्यापारी आहे.
ठीक. हे गोरे विक्री आहे का? हे कसे आहेत आती?
हे चार दात ते दोन दात.
4-2. कामाला सुरू आहे.
आम्हाला सुरू सगळे.
बरं, काय किंमत सांगायची दादा?
हे 95 सांगायला लागलो दादा.
95.
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
76 66 49 48 02.
76 66 49 48 02.
होलसेल काम आहे दादा.
ठीक आहे. ठीक आहे दादा मग.
हो.
हां.
कोणाचे मामा बैल आपले का? काय दादा नाव काय आपलं?
कुशाल पटोळे.
बरं, गाव कोणतं आहे?
जवडा.
जवळ नाही का? मग गोरे दाताला कसे आहे?
अवधात.
दोन्ही आवतात आणि कामाला लावलेले का?
हो. गाडीला लावले.
गाडी लावली नाही का? बरं, मग काय किंमत काय सांगायची?
75,000 सांगा.
75 सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल?
हो.
बरं दादा, मग खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
99 22 78 26 20.
99 22 78 26 20. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
हो.
मामा, काय नाव आपलं?
सुरेश.
बरं, गोरे आपले दाताला कसे आहे?
सर्वांनी अवधा दोनदा.
अवधा दोन दात. कामाला लावले आहे का लावायचे?
त्याने लावायचे.
लावायचे आहे. बरं, काय किंमत सांगता मग?
त्यांनी सांगू राहिलो 35,000 रुपये.
35,000. बरं, व्यवहारात कमी जास्त होईल?
हो, व्यवहारात कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगून द्या मग.
97 67 70 03 89.
97 67 70 03 89. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा दादा, नाव काय आपलं?
नागोरा फोन.
बरं, मग हे जोडी आपली दाताला कशी आहे आता?
दाती आले दादा.
दाती आले का?
हो.
आणि कामा गिमाला चांगले आहे का मग?
कामाला चांगलं आहे, शेती बैल आहे.
बरं, काही मारते गिरते बायला लेकरायला?
नाही, काहीच नाही, लेकरं सर्व शांत आहे.
हां हां, शांत आहे. बरं, काय होय किंमत सांगायची मग?
90,000 केले.
90 सांगायची नाही का?
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल?
होते ना व्यवहारात कमी जास्त.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
80 80 96 82 30.
80 80 96 82 30. झाला का? बरं, ठीक आहे दादा. हो रे हो रे हो रे हो रे गोरा. काका आपले आहे का? आपले कुठचे आहे? शिरपूरचे. दाताला कसं काय मग हे? दाती कसे आहे? दाती आले का दोन्ही बी? आणि कामाला चांगले आहे का मग? बरं, काही मारते गिरते बायाला लेकरायला? काय होय किंमत सांगायची? 90 सांगा लागले. घरचे कायचे होय? हां हां. आणि
फक्त 14 दिवसाचा फरक आहे. ते 14 दिवसांनी मोठा आहे, ते जास्त लहान आहे.
हां हां. आणि काही असं मारत गिरत नाही ना बायाला लेकरायला?
नाही.
90 किंमत सांगायची, व्यवहारात कमी होईल ना व्यवहारात आल्यावर? बरं, मग आपलं हे कॉन्टॅक्ट कसा, मोबाईल नंबर?
Mobile number
हां.
89 75 65 01 07.
89 75 65 01 07. बरं, हो, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री आहे नाही का?
शिरपूर, शिरपूर.
ठीक आहे दादा.
मारत नाही, काही नाही.
हां हां.
हां.
नाही, काही नाही.
शांत आहे मस्त नाही का?
कसं तुम्हाला एक सांग, नवीन माणसाची ओळख जर नसली काहीच नाही.
हां.
लहान लेकराला जरा काही नाही.
हो ना.
हे पुन्हा मामाचं
बरं, मांबाच्या जोडे का? बरं.
हे कसं आता आपल्याकडे आवक नाही आहे आणि करणारा कोणी नाही आहे.
हां हां हां.
5 एकर जमीन आहे, घरच्या गाईचे होय.
बरं.
माझ्या 14 दिवसाचा फरक आहे फक्त.
हां.
हे 14 दिवसांनी मोठा आहे सगळं सांगा. हे मामा आहे आणि मामा.
बरं बरं, ठीक आहे.
कुठचे आपण?
मी pusad.
pusad.
दादा, काय नाव आपलं? गाव कोणतं आहे? बरं, मग हे गुरं जे आहे आपलं दाताला कसं आहे आता?
अवधात आहे.
अवदात आहे. आणि म्हणजे कामागिमाला लावलं का मग?
नाही नाही, अवधात आहे, 2 वर्षाचं आहे.
बरं. हां हां. मग आता काय किंमत काय सांगायची याची?
याची किंमत आहे 40,000.
40 सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो.
बरं. मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
9284 94 77 49.
9284 94 77 49. ठीक आहे दादा, धन्यवाद.
चालो रे अंकुश.
दादा, आपलं नाव काय?
विजय पवार, शिरपूर.
आपलं गाव कोणतं मग? शिरपूरच नाही का? हां. जोडी दाताला कशी आहे आपली?
दाताले आले 4-2.
4-2. आणि कामागिमाला लावले मग?
हो हो हो.
कामाला चांगली चालते. बरं, काही मारती गिरती का?
काहीच नाही, काहीच नाही.
शांत आहे. मग काय किंमत काय सांगायची आपल्याला?
एक सांगितलं 90ची मागणी चालू आहे त्यांची, एक येतेच.
एक किंमत सांगायला लागले, 90ला मागून गेले नाही का?
हो हो.
बरं, तर मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
तेच नंबर घ्या ना आपला पोराचा.
तेच नंबर आहे का?
हो.
बरं, ठीक आहे.
2900 मागून राहिले.
दादा, काय नाव आपलं?
केविन
बरं, गाव कोणतं आहे मग?
अंजी नाईक.
अंजनाईक.
हो.
आणि मग हे जोडी जी आहे आपली, हे दाताला कशी आहे आता?
हां, हे चार आहे, हे दोन आहे.
4-2.
हो.
बरं, मग कामाला सुरू आहे?
कामाला सुरू आहे.
चांगली चालते?
हो.
काही मारते गिरते का लेकरायला बायाला?
काय नाही, काय नाही, गरीब आहे, गरीब आहे.
शांत आहे एकदम? बरं, काय किंमत सांगायची मग?
90 सांगायला.
90 सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होईल?
हो.
बरं, ठीक आहे दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9309 18 15 39.
9309 11 18 15 39.
18 15 39.
बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
हो हो, धन्यवाद. 12,500 राहते रे.
चारी चारी गोरी आपल्या आहे का? बरं. मामा, आपलं नाव काय म्हणले?
राजू राठोड.
बरं, गाव कोणतं आहे?
कालाईगुडा.
मग हे जे जोडी आहे चारी आपल्याच आहे नाही का? चारी बैल आपलेच आहे?
हो हो, माहूर तालुका.
माहूर तालुका नाही का? मग हे पांढरी जोडी आहे मामा, हे कसं काय दाती?
हे अवधात आहे, ते दोन जाती आहे.
अवधा दोन दात. बरं, कामाला लावले आहे काय?
तो कामाला चालू आहे.
आणि काही मारते गिरते का बाहेर लेकरायला?
काहीच बाया लेकरं मारत नाही, काही नाही. हात टाका, काही टाका, काही टाका.
बरं, मग या पांढऱ्या जोडीची किंमत काय सांगायची?
एक.
1 लाख रुपये.
हो.
व्यवहारात होईल कमी जास्त?
हा, हो, कमी हो, कमी जास्त.
व्यवहारात. बरं, आणि हे धामणी जोडी मामा, हे दाती कशी?
ते 4 तास 6 तास.
4-6. कामाला सुरू आहे काय?
कामाला चालू आहे.
बरं, काय मारत गिरत नाही ना?
नाही नाही, ते हात टाका.
बरं, काय किंमत काय सांगायची याची?
80.
80,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल ना? बरं मामा, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
90 11 04 40 80.
90 11 04 40 80. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा. बरं दादा, आपण काय घेतले का जोड्या?
नाही, बैल पाहिले चालू.
पाहायला झाले का? आपलं नाव काय?
आकाश बोडाले.
बरं, आपण घाटंजीहून आले नाही का?
नाही, पिंपरी बुट्टी, अकोला बाजार.
अकोला बाजार. बरं, ठीक आहे. घाटंजीमध्ये भेट झाली होती आपली नाही का?
हो हो.
ठीक आहे दादा. काय दादा?
नाही ना रे.
लावले.
काय तू दे.
दादा, काय नाव आपलं? ते का मला काय नाव म्हणले दादा आपलं? नाव काय म्हणले आपलं? बरं, गाव कोणतं आहे? मग ही जोडी आपली दाताला कशी आहे?
नाही, 3 1 4 4 दात.
चार दात दोन्ही बी?
नाही, एक आलं.
एक आलं एक
एक आला, एक चार दात. बरं, कामाला चांगले आहे का?
सामान धरून देतो, काही नाही ते.
कामाला चांगले आहे.
एक नंबर.
बरं, काही मारते गिरते का लेकराला, बायाला? मग काय किंमत सांगायची मग?
90,000.
90 सांगायची. व्यवहारात कमी जास्त होईल? व्यवहारात कमी जास्त होईल ना समोरासमोर आल्यावर?
हो. हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा. 7038293069. ठीक आहे मामा, धन्यवाद हा.